दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या तीव्र उन्हाच्या झळा नागरिक सहन करतायत. त्यातच भगूरमध्ये देखील नागरिकांना पाण्याअभावी नाहक त्रास सहन करावा लागतोय. याच पार्श्वभूमीवर समाजसेवक कैलास भोर व मित्रपरिवाराच्या प्रयत्नातून दशक्रिया विधी घाट भगूर येथे बोरिंग हापशा लावण्यात आलाय. भगूर येथे नेहमीच पाण्याची अडचण भासत होती. गोरगरीब असो, सामान्य कुटुंब असो, यांना पाण्याची व्यवस्था ही पैसे देऊन टँकर बोलवावा लागायचा. अशा परिस्थितीत गरीब कुटुंब असो किंवा सामान्य जनतेला पाण्यासाठी सातशे रुपये द्यावे लागत होते. संबंधित ठिकाण हे नदीकाठावर असून पण पाणी विकत घ्यावे लागत होते. जनसेवेचा हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून बऱ्याच दिवसांपासून पाण्याची व्यवस्था करायचा विचार होता, तो मार्गी लागला. अजून बरेचसे काम अपूर्ण आहे. काम लवकरच पूर्ण होईल व सगळेच सहकार्य करतील अशी अपेक्षा यावेळी कैलास पार्वताबाई महादू भोर यांनी व्यक्त केली आहे. यावेळी सुधाकर ताजनपुरे, विलास घोलप, अनिल कासार, समाधान धात्रक, आकाश लगड, अमित सूर्यवंशी, भैया पवार, निलेश हांडगे, सुमित सूर्यवंशी, प्रसाद भोर यांचे सहकार्य लाभले. दरम्यान नागरिकांची होणारी अडचण समजून पाण्याची व्यवस्था करण्यात आल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.